तुम्ही विरोध केला की आम्ही विरोध करतो हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून कारण ते इसपी सुद्धा विनाकारण खोटे कोणी दाखल करतो ना विला जाण पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना पुन्हा इसपी पिसून यावं लागेल ईशा सभे साहेब विनाकारण तुम्ही बंद करा आणि शांत आहेत आम्हाला शांत राहू द्या गृहमंत्री साहेब फडणवीस साहेब हे प्रकार थांबवा कोणाच्या आई लेखी बाळीला त्रास होता कामाने आम्हाला शांत राज्य रावा वाटत नाही जर तुम्हाला वाटत असेल तर मग नाविला होईल बरं आमचा मग जर आम्ही एखाद्या हातात घेतला ना तुकडा पाडू तर मागण्या सर करणार मला माझी जात महत्वाची माझ्या जातीचे लेकर महत्वाचे त्यांच्यावरती होणार अन्याय मी नाही सहन करू शकतो ही शेवटची संधी आहे तुम्हाला तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केशच थांबवा आणि बीड जिल्ह्यातलं त्या परळी चाललाय ना पालक तो तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे ते साहेबी सांगून ते थांबवा नसता जर याच्यानंतर तक्रार आली तर पुणे मराठे घुसणार मग आम्ही सुद्धा येणार आपण फालतू धमकी फिरकी देत नसतो हो एकदा जर बोललो तर मग ते करीत असतो कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाही मराठी तुम्हाला जर विरोधक मानला असत तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमतानं तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं हो आम्ही कधीच जातीवादी नाहीये पण आमच्या लेखी जर त्रास होणार असला तर पुरे बीड जिल्ह्यातले मराठी परळीत घुसतील मध्ये घुसतील सगळ्यात पुढं मी हो। सांगतो तुमच्या लेखी सारख्या दुसऱ्याच्या लेखी बाळीत बघा मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास होता कामाने आणि जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतोय नारायगावर कोणत्या जाती धर्माचा असू मग त्या मराठीचा जरी असलं तरी चालत जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा माझ्या कानापर्यंत येऊ द्या मी स्वतःची देऊन त्याला नीट करतो सोडत नाही दादा एकाही राज्यातल्या मुलीला त्रास होता का आम्हाला हे कोणते बदले सभेचे तुम्ही याचे परिणाम वाईट भोगावं लागतील मग तुम्हाला विनाकारण आणखी बोलत नाहीत बोलायला लावू नका आम्हाला मी जर बोलायला लागलो तर माग सरकत नाही कारण आतापर्यंत तुमच्या परळी सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलो नाही कारण बळ बळताळवर घ्यायची सवय नाही पण सभेचा डोक्यात राग ठेवू जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना नुसत्या परळीत एकट्या एक लाख चार हजार मराठी तर पुणे जे पुणे तिथे घेऊन येईल मी सुट्टी देणार नाही मग उगच खेटू नका विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नादी लागू नका आता सभेच्या तयारीला आजपासून सभे लागा